आणि तामिळनाडूत आणखी एक मोठी बातमी येते, ती म्हणजे राजाजी हॉल बाहेर जिथे जयललिता यांचं पार्थिव ठेवण्यात आलंय तिथे खूप मोठी गर्दी जमा झालेली आहे आणि यामुळे पोलिसांनी लोकांवरती लाठीचार्ज सुद्धा केलेला आहे. जयललिता यांच्या अंतिम दर्शनासाठी लोकांनी तोबा गर्दी केली आहे आणि या गर्दीवरती, या लोकांवरती पोलिसांनी लाठीचार्ज केला आहे. भारती सहस्त्रबुद्धे आपल्यासोबत आहेत. भारती, काय माहिती?
ज्ञानदा, राजाजी हॉलच्या बाहेर जो परिसर आहे तो त्या परिसरात सगळीकडेच जयललिता यांचे चाहते उपस्थित आहेत. प्रत्येकालाच त्यांचं अंत्यदर्शन घ्यायचं आहे आणि त्यासाठी राजाजी हॉलचा जे प्रवेशद्वार आहे त्या प्रवेशद्वाराजवळ लोक सतत येण्याचा प्रयत्न करतायत. VVIP लोक सुद्धा सतत ये जा करतात आहे. त्यामुळे जेव्हा जेव्हा VVIP लोक येतात आणि त्यांच्यासाठी दार उघडलं जातं तेव्हा लोकांचा रेटा तिथे मोठ्या प्रमाणात येतोय आणि त्यांना हटवण्यासाठी पोलिसांना थोडा थोडा वेळाने का होईना लाठीचार्ज करावा लागतोय. ही परिस्थिती गेल्या 2 ते 3 तासांपासून अशीच आहे आणि अजूनही मोठ्या संख्येने त्या परिसरात लोक येण्याचं प्रमाण आहेच. त्यामुळे पोलिसांची चांगलीच कसरत होते तिथे कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी. ज्ञानदा.
नक्कीच भारती, धन्यवाद या माहितीबद्दल. तर ही दृश्य आहेत राजाजी हॉलच्या बाहेरची. राजाजी हॉल हे ते ठिकाण आहे जिथे जयललिता यांचं पार्थिव अंतिम दर्शनासाठी ठेवण्यात आलेलं आहे.